विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्य आणि भारत देशामधील DEEMED BAMS कॉलेजेसमध्ये 2025-26 साठी फी स्ट्रक्चर किती आहे या संदर्भात मी आज आपण आपल्यासमोर चर्चा करणार आहे. खरं तर हे आज AACCCचा शेवटचा रजिस्ट्रेशनची आणि चॉईस फिलिंगची आज शेवटची मुदत आहे, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज बनवत आहे. पहिलं कॉलेज आहे ते म्हणजे Doctor DY Patil Medical College, Mumbai. या ठिकाणी 10 लाख रुपये पर इयर फीज आहे. Doctor DY Patil College of Ayurveda and Research Centre, Pune या ठिकाणी 7 लाख रुपये पर इयर फीज आहे. त्यानंतर भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ आयुर्वेदा, पुणे, 6 लाख रुपये प्रतिवर्ष फीज आहे. महात्मा गांधी आयुर्वेद मेडिकल कॉलेज, वर्धा, 5,30,000 रुपये फीज आहे. प्रवरा रुरल आयुर्वेद मेडिकल कॉलेज, लोणी, 4,96,000 या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर जे काही KLE university Ayurveda महाविद्यालय, बेळगाव, त्या ठिकाणी आपल्याला 5,50,000 रुपये फीज आहे. येनोपोया आयुर्वेद मेडिकल कॉलेज, मँगलोर, कर्नाटका या ठिकाणी 4,64,000 रुपये फीज आहे. त्यानंतर सुमनदीप आयुर्वेद मेडिकल कॉलेज, वडोदरा या ठिकाणी 4,40,000 रुपये फीज आहे. अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा हे जे कॉलेज आहे ते विलिक कॅवू क्लॅपना, केरळा या ठिकाणी आहे, 4,24,000 रुपये फीज आहे. श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेद मेडिकल कॉलेज, चेन्नई, तामिळनाडू या ठिकाणी 4,02,000 एवढी फीज आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही फीजमध्ये कसल्या प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही, परंतु टॉपचे कॉलेजेस आहेत, या ठिकाणी आपल्याला जाता येऊ शकणार आहे. ज्यांना DEEMED BAMS कॉलेजेसमध्ये जायची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकता, ही फीज अफोर्ड करू शकता. 300पेक्षा जास्त मार्क्स असतील तरी त्या ठिकाणी जाऊ शकता. 250पेक्षा जास्त मार्क्स असतील तर DY Patil Pune आणि मुंबईसाठी सुद्धा आपण AACCCमधून 55,000चं रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. तुम्हाला कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं या ठिकाणी बेनिफिट मिळणार नाही. सर्वांना कॉमन मेरिट असतं. फीजमधलं बेनिफिट मिळणार नाही, मेरिटमधलं सुद्धा बेनिफिट मिळणार नाही. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.